तर नमस्कार मित्रांनो, मला तर ओळखलंच असेल, मी आपला रोहन गवळी. आणि मित्रांनो आता मी जस्ट घरून निघालोच आहे आपल्या शूटसाठी. तर काहीतरी विशेष करायचं आहे आपल्याला दररोज सारखं काहीतरी इंस्टाग्रामवर रील काढण्यासाठी. तर मित्रांनो चला मग आपण पुढं पुढं काय होतं ते बघूयात. तर चला तर मग आपल्या शूटला बघू पुढं काय काय होतं. तर धन्यवाद. तर मित्रांनो जस्ट मी आता आलेलो आहे आपल्या विशाल गलांडे पाशी. तर आपली ही फेमस आर्ची आहे मित्रांनो. आता आम्ही सगळे शूटला जाणार आहोत सोबत. तर बघू शकता तुम्ही पुढं काय काय होतं, तर बघूया चला. मित्रांनो मला तर ओळखलंच असेल, मी रोहन गवळी आणि आपल्या पाठीमागे आपली टीम उभा आहे. मी आलोय सोन्याच्या लॉन्ड्रीमध्ये आणि आपला डोरा म्हणजेच आपली फेमस आर्ची सैराट थ्री मधली. तर मित्रांनो त्या पाठीमागच आपले फेमस सगळे रील स्टार वगैरे म्हणजे आपले मित्र आहेत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो काय म्हणतात, दोन शब्द बोला.
ओके.
तर दोन शब्द बोला मित्रांनो.
तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगला, आपला ब्लॉग तिसरा का चौथा आहे?
तिसरा.
तिसरा आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम राहू दे. धन्यवाद.
चला बघू पुढं काय होतं. तर
मंडळ आभारी.
आता आम्ही लवकर शूटला जाणार आहे, तुम्हाला दाखवू आम्ही शूट कशा घेतो.
चला
लवकरच या आणि व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा,
आज सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
आणि आर्चीला जास्तीत जास्त लाईक करा.
धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो आता आपण निघालो शूटला. आपल्या आपल्या ब्लॉगचा तिसरा दिवस आहे मित्रांनो आणि आपण आता आपल्या शूटला चाललो नवीन एका. तर मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू पुढं अजून काय होतंय आपल्या ह्या ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो बघू पुढं काय होतंय. तर मित्रांनो आता आलो आपण ओपलीच्या तळ्यावर. तर आपला इथे शूट घेणार आहेत मित्रांनो. पाठीमाग आपलं तळ, आपले मित्र सचिन दादा आणि आपला विशाल गलांडे. तळे आपली टीम आली मित्रांनो ओपलीच्या तळ्यावर. आणि आता जस्ट आम्ही काही वेळातच आपण शूट घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पाठीमाग आपल्या उपळीचं तळे, त्या डॅमवर जाऊन मित्रांनो आम्ही आता शूट घेणार आहोत. चला मित्रांनो बघू पुढं काय होतं. तर तर मित्रांनो बघा एकदम गावाकडचं कसं असतंय वातावरण बघू शकता तुम्ही. मित्रांनो सध्या आता आपली शूटिंग नुकतीच चालू करायची आहे आणि पाठीमाग बघू शकता तुम्ही आपल्या शूटिंगचे पोशाख घालीत आहेत मित्रांनो, म्हणजे आरती आणि आपली शाली सध्या रेडी होईल. पलीकडे बघू शकता तुम्ही. आणि थोड्याच वेळात
हे बघा, हे आम्हाला भेटले.
तर
हाय हाय करा, हाय करा.
बघू पुढं काय काय होतंय. नुकतीच आपल्याला आता शूटिंग चालू करायची, तर बघू पुढं पुढं काय होतंय. चला
मित्रांनो, आपण ड्रेस घातलेला आहे, आपण ड्रेस घातलेला आहे. तर आपल्याला आता व्हिडिओ शूट करायचा आहे. इकडे बघा, हे रोहन ते
तर मित्रांनो, जस्ट आता आपण शूटिंग करणार आहोत. खाली बघू शकता तुम्ही पाठीमागं कसं आहे आपल्या, आणि इकडून पण बघू शकता तुम्ही आपल्या ओपळीचं धरण म्हणजे तळ. आपण त्या तळ्यावर आपण शूटिंग करण्यासाठी आलोच मित्रांनो, सैराट सिक्स ची. आणि पाठीमागं पण बघू शकता तुम्ही किती खाली एक पाट सारखं केलेलं आहे तळ्याचं डॅम. तर मित्रांनो, डॅमवर आम्ही सध्या आहेत आणि आता जस्ट काही वेळातच आपण शूटिंग करणार आहोत. तर पाठीमागं बघू शकता तुम्ही आपले रेडी झालेले मित्र आणि सगळे आपले टीम मेंबर आलेले आहेत मित्रांनो. तुम्ही सगळे आपल्याला सपोर्ट करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, एवढीच आमची इच्छा आहे. तर बघू आपली पुढची पुढं शूटिंग कशी होती या. तर धन्यवाद. चला मित्रांनो, जस्ट आपण आता पहिला शूट घेतलेला आहे, पहिला सीन घेतलेला आहे मित्रांनो.
खाली बघा, खाली खाली बघा.
तुम्ही खाली जर बघितलं तर भेवाटासारखं मित्रांनो. आणि इकडं मासे पण भरपूर आहेत. तर पुढं आणि आता आपण दुसरा सीन घेणार आहोत मित्रांनो. तर चला मित्रांनो, बघू पुढं काय अजून होतंय ते नवं जुनं. तर दिवसभराचा सगळा घडामोडी तुम्हाला देतो. आणि आपला तिसरा ब्लॉग आहे, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, आता आपला जस्ट दुसरा सीन कंप्लीट झालाय. तर पुढला सीन साठी आपण आता दुसऱ्या लोकेशनला जाणार आहोत. तर बघू मित्रांनो पुढे काय होतं. तर पाठीमागे बघू शकता तुम्ही, आपला सीन कंप्लीट झाला आरतीचा. तर बघू मित्रांनो पुढे पुढे काय होतंय अजून. चला तर मित्रांनो, जस्ट आता आपण एक सीन काढलेला आहे नेक्स्ट. तर आपल्याला आता पोहायचा सीन घ्यायचा मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही आपल्या पाठीमाग आपले ऍक्टर्स म्हणजेच किरण साहेब गरांडे आणि बंटी शेठ मुजमुले आपल्या शूटला सगळे रेडी आहेत मित्रांनो. आणि चांगले कलाकार आहेत. शून्यातून आपल्याला वर न्यायचं सगळ्यांना. तर आपला राहिलेला सीन म्हणजेच पोहायचा सीन आहे. तर चला मित्रांनो, बघू पुढे काय होतंय अजून. तर तर मित्रांनो, जस्ट आता आपण शूटिंग काढायला कपडे बिपडे काढून उडी मारायची आपल्याला पाण्यामध्ये. तर पाठीमागे बघू शकता तुम्ही कसं वातावरण आहे, पोरं बिरं जरा मजा मस्ती करलेत. तर चला मित्रांनो, बघू पुन्हा काय काय होते. चला तर मित्रांनो, आपली शूटिंग झालेली आहे आणि आपण आता परत आपल्या घराकडे वळणार आहेत. तर आपली कशी शूटिंग झाली ते सांगा तुम्ही. आणि आता आपण निघूयात. आजचा ब्लॉग इथेच संपला. धन्यवाद.